नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. आता नवीन नियमानुसार पंधरा नव्हे तर बारा वर्षातच मिळणार पूर्ण पेन्शन, अशी मोठी आनंदाची बातमी पेन्शनधारकांसाठी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. सविस्तर अपडेट समजून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारमध्ये सेवा केलेल्या लाखो पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. आठव्या वेतन आयोगाअंतर्गत कम्युटेड पेन्शन पुन्हा सुरू करण्याचा कालावधी पंधरा वर्षावरून बारा वर्षापर्यंत कमी करण्याची मागणी जोर धरू लागली आहे आणि सरकार याबाबत सकारात्मक आहे. कम्युटेड पेन्शन म्हणजे काय पहा मित्रांनो, जेव्हा एखादा सरकारी कर्मचारी निवृत्त होतो तेव्हा त्याला त्याच्या पेन्शनचा काही भाग एक रकमी घेता येतो, यालाच कम्युटेड पेन्शन म्हणतात. या एक रकमी रकमेच्या बदल्यात त्याच्या मासिक पेन्शनमधून एक निश्चित रक्कम कापली जाते. सध्या ही कपात पंधरा वर्षासाठी केली जाते, म्हणजे कर्मचाऱ्याला पंधरा वर्षानंतरच त्याचे पूर्ण पेन्शन पुन्हा मिळायला लागेल. बारा वर्षाची मागणी का बरं केली आहे मित्रांनो पहा. कर्मचारी संघटनांचे म्हणणे आहे की पंधरा वर्षाचा कालावधी खूप मोठा आहे आणि आजच्या कमी व्याजदरात ही कपात निवृत्त लोकांना आर्थिक फटका देत आहे. जर हा कालावधी बारा वर्षावर आणला तर निवृत्त लोकांना त्यांचे पूर्ण पेन्शन लवकर मिळू शकेल आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. सरकार सुद्धा सकारात्मक आहे. पहा मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या प्रतिनिधी संस्थेने ही मागणी कॅबिनेट सचिवांना सादर केली आहे. विशेष म्हणजे अंत अर्थ मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनी ही व्यवस्था अधिक न्याय करण्याची गरज मान्य केली आहे. त्यामुळे ही मागणी आठव्या वेतन आयोगाच्या अजेंड्यात समाविष्ट होण्याची शक्यता आहे. आणि या बदलाचा काय फायदा होईल तर मित्रांनो, जर हा नियम लागू झाला तर लाखो पेन्शनधारकांसाठी ही मोठी दिलासादायक बातमी असेल. त्यांना आधीच पूर्ण पेन्शन मिळू लागेल. त्यामुळे वाढती महागाई, आरोग्य खर्च आणि कौटुंबिक जबाबदाऱ्या सहजपणे पूर्ण करता येतील. यामुळे निवृत्त झालेले नागरिक आर्थिकदृष्ट्या अधिक स्वतंत्र होतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.